या तालुक्यातल्या सर्वांगीण विकास गावांचा होण्यासाठी प्रत्येक गावाला वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून आपण निधी, मा निधी उपलब्ध करून दिला जस आपल्या गावाला जवळजवळ आठ पा आठ कोटी रुपये मिळाले त्याचबरोबर इतर सगळ्या गावांना सुद्धा म्हणजे खास करून सगळ्यांनी कामू पाटलांचं नाव घेतलं आणि मी घेतलं नाही असं होणार नाही कारण कामू पाटील सुद्धा त्यांच्या गावाला सुद्धा जवळ जवळ नाही नाही म्हटलं तर तुमच्या गावापेक्षा त्यांना गावात त्यांच्या गावाला जास्त निधी दिलेला मान्य करताय का नाही कारण पाणी तर येणारच या आल्याशिवाय थांबणार नाही कारण मी मगपासून बघतोय की कार्यक्रम सुरू झाल्यापासून आमचे मागे काका पाणी पाणी म्हणते कारण आजच आज सन्माननीय कर्नाटक राज्याचे आणि मी मबलेश्वर मतक्षेत्राचे सन्मान्य आमदार मंत्री महोदय आज या ठिकाणी कलंबडीला येऊन गेले बिजर्गी येऊन गेले खरं तर सकाळपासून मलाही त्या कार्यक्रमाला जायचं होतं कारण मनापासून त्यांचे धन्यवाद मानायचे कारण एका ठिकाणी आपल्याला पाणी आलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा काका कोण का नाव काय त्यांचं काका इकडं नोडरी रे हा येई मार रे हा इम नमकडे बी नम कलंबडी केरी थुंबी ಅದು ಫ್ಲೋ ಆಗಿ ನಮ್ಮ ಕಡೆ ಬಿ ಒಂಜಾರ ನಮಗೆ ಅದು ಖರೆ ಈ ಇದರಾಗಿ ಯಾವ್ದೂ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟದ ಕುತ್ತಾರ ನಮ್ಮ ಕಾಮಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇದು ನೀರು ಬರ್ತಿತ್ತದ ಯಾವಾಗೂ ಅಂದಿಲ್ಲ ಈಗ ಎರಡು ವರ್ಷ ಅವರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ ಅವ್ರಿಗೆ ಮೊದಲು ನೀರು ಬಿದ್ದ ಬಂದದ ಬಂದ ಈಗ ಅವ್ರು ಅಲ್ಲಗತ್ತಾರ ಅಷ್ಟೆ ಪದ್ಧತಿನ ಚಿತ್ತ या तालुक्याला या पूर्व भागाला जितन काही सहजासहजी आणि लवकर पाणी येईल अशा पद्धतीचा मग ते कर्नाटकाचा असू दे किंवा महाराष्ट्राचा असू दे आता महाराष्ट्राची नवीन स्कीम आपल्याला या ठिकाणी मंजूर झालेली आहे ती विस्तारित महिषाळ म्हणून मंजूर झालेली आहे ती जवळजवळ दोन हजार कोटीची आहे पण ती दोन हजार कोटीची निधी निधी ज्या ज्या वेळेस येईल आणि त्या त्यावेळेस तो काम आपल्याला या ठिकाणी होताना दिसेल आज त्याला लागणारा काळ वेळ जर बघितला तर आम्ही म्हणतोय की परवा दिवशी सुद्धा गुरुवारी सुद्धा मी कर्नाटकाच्या मंत्र्यांना आणि सचिवांना तिथं सेक्रेटरींना भेटून आलो की आम्हाला जे तुमच्याकडे असलेलं पाणी शिल्लक जे आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आत्तापर्यंत कर्नाटक राज्याला पावणे आठ टी एम सी पाणी दिलेलं आहे ते पाणी आम्हाला या तुमची बबलेश्वर मधनं आज परत द्या म्हणतोय कुठंपर्यंत जिथंपर्यंत आमची मैसाळची विस्तारित योजना पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे पाणी आम्हाला दर पावसाळ्यात आम्हाला हे पाणी मिळालं पाहिजे म्हणजे या तालुक्याला ज्या वेळेस आपल्याला दोन हजार एकोणीस ला तुम्ही या तालुक्याचा एक प्रथम नागरिक म्हणून आपल्याला जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी या चार साडेचार वर्षात विविध विभागांच्या खात्यांच्या माध्यमातून आपल्याला निधी आणताना सुद्धा आपला हा आमदार कमी पडलेला नाही या ना निमित्ताने मी सांगेल आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या घरात आपण शेतात नांगरणी पाक नांगरणी करून कुळव मारून पेरणी करून आज पीक आलंय की पीक आज आपल्या घरात आणलंय त्या पिकाच्या माध्यमातून आपण स्वयंपाक तयार केलाय आणि मग ह्या स्वयंपाकाच्या माध्यमातून या आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांना या ठिकाणी वाढायचं काम आपल्या घरचाच वाढपी असला तर योग्य होईल का बाहेरचं वाढपी योग्य म्हणून या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच विनंती करेन की जे आज स्वयंपाक तयार झालाय तो स्वयंपाक येणाऱ्या पाच वर्षात परत वाढायचं काम आपल्याला करायचं आहे आणि मी या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगेन की येणारा काळ हा काँग्रेस पक्षाचा आहे महाविकास आघाडीचा आहे ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला आज आपण बघतोय हे महायुतीच्या माध्यमातून आपल्याला फक्त घोषणाच मिळत आहेत पण प्रत्यक्षात काही नाही हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे म्हणून येणाऱ्या काळात येणारी विधानसभा या जत तालुक्यातला आमदार हा काँग्रेसच्या विचाराचा असला पाहिजे आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक या गावचे सुपुत्र नाटेकर काका या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनी ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाच आम्हाला आठवतंय की आम्ही त्यावेळेस लहान होतो आणि सुस्लाद गाडीला ज्यावेळेस आम्हाला घरातल्या शाळा संपली परीक्षा संपली की गाडीला बसवून द्यायचं आणि ती जबाबदारी मळ्यापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची नाटेकार काकांची असायची आणि त्याचबरोबर ज्या नाट्यकर काकांनी या तालुक्यातल्या कैलासवाशी सणमटीकर काकांच्या माध्यमातून या विभागातल्या बरेचसे तलाव बरेचसे रस्ते आज त्यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं त्याच माध्यमातून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या माग असावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो आज माझ्या बाबतीत जर मी जरी काँग्रेसचा असलो तरी आमचे सगळेच लोक इथं बसलेले आहेत की ज्या लोकांना जसं महादेव पाटलांनी म्हटलं की आपण आपल्या तालुक्यातल्या तालु जो काम करणार आहे त्याच्या माग जाणं गरजेचं आहे आणि आपल्या तालुक्याचं विकासात्मक काम करणं करून घेणं गरजेचं आहे एवढीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो आणि परत एकदा मनापासून या सिद्धनाथ गावच्या सरपंचांना डेप्युटी सरपंचांना त्याच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो અને થાબતો જય હિન્દ જય ભારત